काय फरक पडतोय? अरे कशाला हवी इतर माणसं? बाळाकडे जवळची माणसं आहेत ना, आई बाबा काका आत्या आजी आजोबा पणजी सगळेच आहेत. मग
मला कळत तसं नाहीये.
मग
बाळ माणसं जोडणार असायला हवं, सगळ्यांचं लाडकं असणार आहे ते. तुमच्यासारख्या या कपाळावर आठ्या नको त्याच्या. हे तुम्ही का ठरवता ते काय होईल ते? त्याचं त्याला ठरवू द्या ना. अहो उद्या अवकाशातही झेप घेईल ते आणि त्याचं यान असं उंच उंच आभाळात उडेल आणि आपण सगळे अभिमानाने बघत राहू. तुम्ही, मी, पूर्णाजी, आई बाबा, अश्विन भाऊजी
कुसुमताई, मधुभाऊ.
आणि म्हणू हे बघा, हे आमचं.
हे बघा, हे आमचा.
ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आणि अर्जुन दोघेही एकमेक बाळासाठी भांडत असतात. तर आपल्याला बाळ कसं होणार या गोष्टीवर ते भांडत असतात आणि त्यांना गुपचूपपणे कल्पना पाहते आणि कल्पनाला ते दोघेही भांडतात हे बघून खूपच आनंद होतो. पण ती तिथून त्या क्षणाला निघून जाते. त्याच्यानंतर सायली जोरातच अर्जुनवरती वचकते, बोलते की तुम्हाला काय माहीत आपलं बाळ कसं असणार, उद्या कदाचित ते आकाशात झेपही घेईल, तेव्हा तुम्ही, मी आणि घरातले सगळेही त्या बाळाकडे पाहू आणि बोलू की हे बघा, हे आहे आमचं बाळ. आणि दोघेही त्या क्षणाला एकमेकांकडे पाहतात. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना उत्सुकता आहे की अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांना कधी प्रपोज करणार आणि दोघेही बाळाबद्दल खरंच विचार करतील का नाही, याचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.